नमस्कार मित्रांनो, घरच्या घरी लैंगिक समस्या तुम्ही कशा सॉल्व्ह करू शकता आणि विना अश्वगंधा शिलाजीत घेता किंवा कोणत्या डॉक्टरांकडे व्हिजिट न देता तुम्ही घरच्या घरी काही लैंगिक समस्या ज्या माइल्ड ED असतात, ग्रेड 1 ग्रेड 2, हे तुम्ही घरी सॉल्व्ह करू शकता. आणि त्यासाठी आपल्या किचनमधील कोणत्या वस्तू आपण कोणते पदार्थ वापरू शकतो त्याविषयी आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून सातत्याने तुम्हाला मी माझ्या क्लिनिकद्वारा आणि माझ्या या व्हिडिओद्वारा प्रॉपरली काउन्सिलिंग आणि तुम्हाला प्रॉपर एज्युकेट करण्याचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना पाठवा, जेणेकरून सगळ्यांना त्याचा बेनिफिट नक्कीच झाला पाहिजे. कारण की लैंगिक समस्या म्हटलं तर कुठेही चर्चा होत नाही आणि त्या चर्चा न झाल्यामुळं कुठेतरी आपल्या अज्ञानातून आपण महागड्या औषधाकडे किंवा महागड्या डॉक्टरांकडे जाऊन आपण उगीच फसत राहतो. तर मित्रांनो, असं न करता घरच्या घरी काही गोष्टी आपण करून जर सॉल्व्ह नाही झालं तर आपण डॉक्टरांची हेल्प घेऊ शकता. तर मित्रांनो, असेच दोन पदार्थ आहेत की जसं की प्रत्येकाच्या घरामध्ये आहे, हे आहे लसूण ज्याला आपण गार्लिक म्हणतो आणि हे ओनियन ज्याला आपण कांदा म्हणतो. या कोणत्या कोणा आपल्या इंडियन घरामध्ये सगळ्यांच्या घरी या दोन वस्तू आपल्याला नक्कीच भेटतील. तर हे दोन पदार्थ इतके छान आहेत की याच्यातले जो गुणसत्व जर बघितलं तर तुम्हाला नॅचरल इरेक्शन प्रॉपर होण्यासाठी हे नक्कीच तुम्हाला मदत करतील. कारण की याच्यामध्ये फ्लेव्होनाइड्स आहेत, याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉन बुस्टर्स आहेत, याच्यामध्ये भरपूर मात्रामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत आणि त्याच्यामुळं काय होतं की आपल्या ज्या नसा असतात त्या नसा थोड्या म्हणजे आपल्या फुलून जातात किंवा त्याला आम्ही डायलेशन म्हणतो, डायलेट होतात आणि त्याच्यामुळं आपल्याला इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी या दोन गोष्टी आपण मदत करू. आता या दोन गोष्टी कशा घ्यायच्या तुम्हाला सांगायची गरज नाही आहे की तुम्ही याचा ठेचा पण बनवू शकता, चटणी पण बनवू शकता किंवा कांदा आपण कोणत्याही भाजीमध्ये टाकू शकतो किंवा आपण कच्चा पण कांदा आपण प्रत्येक वेळा जेवणामध्ये घेऊ शकतो. हे कसं खायचं आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण याचं जास्तीत जास्त तुम्ही जर सेवन केलं तर तुम्हाला टेस्टोस्टेरॉन बूस्टर म्हणून तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. कारण की तुम्हाला माहीत आहे testosterone is the king of the hormone. जितकं तुमच्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन जास्त असेल तितकं तुम्ही सेक्च्युअल जास्त ॲक्टिव्ह पण असणार आणि तितकं तुम्हाला जास्त लिबिडो येणार, म्हणजे इच्छा प्रकट होणार. जितकी स्ट्रॉंग इच्छा झाली तितके तुम्हाला चांगले इरेक्शन मिळणार. तर म्हणून मित्रांनो, या दोन गोष्टींना तुम्ही बिलकुल निग्लेक्ट करू नका. कांदा आणि लसूण हे आपल्या प्रत्येक वेळा नाश्त्यामध्ये, दुपारच्या लंचमध्ये आणि रात्रीच्या डिनरमध्ये इतकं पण लसूण आणि कांदा जर तुम्ही खाल्लं तर enough for your testosterone booster आणि L-आर्जिनिन आपल्याला स्टिम्युलेट करण्यासाठी सफिशियंट मात्रामध्ये हे आपल्याला कामी पडतं. याच्यामध्ये फ्लेव्होनाइड्स पण असतात. हे फ्लेव्होनाइड्स पण अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणून काम करतात. आपण ऐकलं नेहमीच की गार्लिक हे आम्ही हार्ट फ्रेंडली सांगतो, कारण की गार्लिक आपल्या हार्टला पण मजबूत करतं, आपल्या रक्तवाहिन्यांना मजबूत करतं. आपल्या रक्तवाहिन्यामध्ये जे अडथळे निर्माण होतात किंवा प्लाक निर्माण होतात ते प्लाक दूर करण्यासाठी हे गार्लिकचं आम्ही प्रत्येक म्हणजे कार्डिओलॉजिस्ट पण हे तुम्हाला घ्यायला सल्ला देत असतात. तर मित्रांनो, या गार्लिकचे फक्त लैंगिक समस्या व्यतिरिक्त पण आपल्या हार्टला पण याचे बेनिफिट आहेत. आणि तुम्हाला एक नक्कीच मी तुम्हाला सांगतो की आपलं जर लैंगिक आयुष्य तुम्ही इंद्रियामध्ये शोधू नका, आपलं जर लैंगिक आयुष्य असतं ते आपल्या माइंडमध्ये असतं, आपल्या हार्टमध्ये असतं. जितकं तुमचं हार्ट मजबूत असेल, जितकं स्ट्रॉंग पंपिंग करत असेल, तितके तुम्हाला चांगले इरेक्शन, हार्ड इरेक्शन मिळू शकतात. तर मित्रांनो, या दोन गोष्टीचं सेवन करा. Within a span of 1 month तुम्हाला याचे काय रिझल्ट भेटतात नक्की तुम्ही मला कॉमेंट बॉक्सवर लिहू शकता. धन्यवाद मित्रांनो.